सुमित पवार चाकूहल्ला हत्या प्रकरणातील 4 आरोपींना 7 दिवसाचा मिळाला पोलीस कस्टडी रिमांड. एक आरोपी अजूनही फरार. दिनांक 9 मे 2025 रोजीच्या रात्री 9:30 वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर विद्याधन बुक डेपो समोर सुमित सुरेश पवार व नितीन तुंडलायत याच्यावर 5 जणांनी मिळून जीवघेणा चाकू हल्ला केला होता. यामध्ये सुमित सुरेश पवार याच्या पाठीवर, छातीवर व पोटाच्या बाजूला खोलवर गंभीर मार लागल्यामुळे व त्यामुळे झालेल्या अतिरक्तस्रावामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला व नितीन तुंडलायत याच्यावर सुद्धा धारदार चाकूचे गंभीर वार असल्यामुळे त्यास नांदेड येथे रेफर केले असून त्याची स्थिती नाजूक असल्याचे बोलले जात आहे. मृतकाचा भाऊ शुभम पवार याने शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादी अन्वये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आतापर्यंत या घटनेतील 4 आरोपींना अटक करण्यात आली. यामध्ये देव दिलीप श्रीरामे, दर्शन दिलीप श्रीरामे, तुकाराम बापू पुसद येथील 17 वर्षीय विधी संघर्षग्रस्त बालक व प्रेम दीपक हाके यांना काल दिनांक 10 मे 2025 रोजी पुसद येथील विद्यमान अतिरिक्त सत्र न्यायालय श्रीमती मखरे मॅडम यांच्या न्यायालयात हजर केले असता वरील चारही आरोपींना दिनांक 16 मे 2025 पर्यंत 7 दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. पाचवा आरोपी असलेला चारुतोष राठोड हा अद्याप फरार असून पोलिसांमार्फत त्याचा शोध घेतला जात आहे. 7 दिवसीय मिळालेल्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये सदर घटनेसंदर्भात काय नवीन खुलासे उघड होतात याकडे सर्व पुसदकरांचे लक्ष लागलेले आहे. सदर घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. समोरील भाग बघण्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.